हाय, सकाळी सकाळी 6:45 वाजता तयार होऊन निघालेली आहे अकोल्याला जायला. ॲक्च्युली पिहूचा आज स्कूलमध्ये इंटरव्ह्यू आहे. ओरल रिटन दोन्ही होणार असल्यामुळे त्यांनी बॅगही मागवली होती. इंटरव्ह्यू झाल्यानंतर आलो क्रोमा शोरूममध्ये. आम्हाला घ्यायचा होता कूलर, पण आमच्या बजेटमध्ये आणि आम्हाला हवा त्या साईजमध्ये काही मिळाला नाही. पण पिहूला मात्र एक वॉच आवडली आणि तीही ॲपलची, आणि त्यामुळे तो ना दुकानच्या बाहेर यायलाच तयार नव्हता. कसं तरी त्याला घरी आणलं. घरी कामं वाट पाहतच होती. कपडे मशीनला लावले, पण भांडे घासायची हिंमतच नव्हती, कारण इतकं गरम वाटत होतं की कायच सांगू. मग आठवलं की सकाळीच आपण चिंच भिजायला घातली होती. त्या चिंचेमध्ये ना गूळ घातला, मस्त त्याचा गर काढून घेतला, त्यामध्ये विलायची पूड आणि थोडंसं जे आहे काळं मीठ गाळून घेतलं आणि झालं आपलं पन्हा तयार. आणि बघा, जुनं ते सोनं म्हणतात ते उगाच नाही बरं का. आता आपण कितीही ACमध्ये कूलरमध्ये बसलो ना तरी ते फक्त शरीराची बाहेरून उष्णता कमी करतात. पण आपल्याला जर शरीराची उष्णता कमी करायची असेल खरं तर असे हे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना तेच कामी येतात. चिंचेचं पन्हं घ्या, कैरीचं पन्हं घ्या, ताक घ्या. हे सर्व पदार्थ ना फक्त आपलं मन आणि जीभच तृप्त करत नाही, तर आपलं शरीर आतून बाहेरून थंड करतात. बाय.